जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवड येथे भव्य दिव्य पुरंदर केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पुरंदर केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आणि शंभू, तसेच मित्रांनो मेहरबान आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आजच्या पुरंदर केसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5 मधून आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर आणि शंभू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो, सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 7 मधून शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि मेहरबान आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1 मध्ये डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार आहे, कारण मित्रांनो मथुर विरुद्ध मेहरबान जबरदस्त लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, नक्की कोण मारेल बाजी, मथुर की मेहरबान, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.